माळेगावकरांचं एक आदत एक बैल आणि ओपनचं मैदान. आणि या मैदानातला 1 ते 8 नंबरचा निकाल पंचांनी आणून दिला, त्याप्रमाणे निकाल पुकारला जातोय. फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये 8 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी मोहिरात प्रसन्न कळसबरकरांचा पिस्टन आणि येडेश्वरी प्रसन्न सुंदर पिल्या ग्रुप गोटेगावकरांचा सुंदर. या गाडीचा आजच्या या मैदानामध्ये 8 नंबर आला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेला एक आदत एक बैल मैदान, या मैदानातला 7 नंबरचा मानकरी ठरला. 7 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी आई येडेश्वरी प्रसन्न राजेश दाता गवटे माजलगावकरांचा बंट्या आणि अजय गोरे विजय गोरे यांचा हुकमी एका रुद्रा रुद्रा आणि बंट्या आजच्या या मैदानामध्ये 7 नंबरचे मानकरी ठरले. आजचं एक शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानामध्ये 6 नंबरचा मानकरी ठरला. 6 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 8 वरून धावली गाडी. तास क्रमांक 8 वरून धावली गाडी आई येडेश्वरी प्रसन्न इमामपूरकरांचा पब्लिक किंग बुलेट आणि कृष्णा उर्फ शिकारी या गाडीचा आजच्या या मैदानामध्ये 6 नंबर आला. आजचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानामध्ये 5 नंबरचा मानकरी ठरला. अय अलगीवाले 5 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी आदित्य गणेश कोले व धनंजय गणेश कोले यांचा घरचा साथ विश्व आणि अर्जुन हे आजच्या या मैदानामध्ये 5 नंबरचे मानकरी ठरले. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. आणि आजचं एक सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी मस्जिद पठाण मुजीब पठाण बालानगरकरांचा आदत किंग सर्किट आणि जावेद पठाण समीर पठाण यांचा अर्जुन. आणि या मैदानामध्ये 4 नंबरचा मानकरी ठरला. आणि आजचं एक शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. 3 गाड्यामध्ये काटा किर्र अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल पंचांनी एकमत केला. आणि तास क्रमांक 2 मधून धावली गाडी जय बजरंगबली प्रसन्न उत्तम हरकर आर्वीकरांचा बादल आणि राजेश आंबेरे यांचा सावळ्या हे आजच्या या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि 2 गाड्यांमध्ये काटोकी टक्कर लढत झाली. खरोखर डोळ्याचं पारणं फेडणार अशी लढत झाली आणि वासराने बैलाला सिद्ध करून दाखवला. तास क्रमांक 1 वरून धावली गाडी नगद नारायण प्रसन्न अदिती गदे प्रणय सोळंके यांचा ब्रेक फेल नंद्या आणि सलमान पठाण मंजेरीकरांचा राजा हे आजच्या या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. आजचं एक शिस्तबद्ध मैदान छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलं आणि या मैदानामध्ये 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी जेलर ग्रुप चामणीकरांचा जेलर उर्फ भूतनाथ आणि पब्लिक किंग वजीर या गाडीचा आजच्या या मैदानामध्ये एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं आयोजक कमिटीच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन आहे. या बैल मोकळे करून घ्या आणि बक्षीस जाते. आपण बक्षीस घ्यायला यायचं. आणि ज्यांनी या मैदानाला एक नंबरचा पारितोषिक दिलं.